समाज सुख की धारणा.
भारत माता के वैभव हित.
भारत माता.
दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, नवी मुंबई सहकार कार्यशाळेचे आयोजन. संयुक्त राष्ट्र संघाने दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केल्यानिमित्त सहकार भारती उपनिबंधक सहकारी संस्था सिडको व नवी मुंबई सहकारी संस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. ही कार्यशाळा शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आगरी कोळी संस्कृती भवन, नेरूळ येथे होणार आहे. सीबीडी बेलापूर येथे नुकत्याच झालेल्या नियोजन बैठकीत कार्यशाळेच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश सहसंघटक प्रमुख श्री प्रवीण बुलांक, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री प्रमोद जोशी आणि पनवेल महानगर अध्यक्ष सौ त्रिवेणी सालकर यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. या कार्यशाळेत नवी मुंबई सिडको प्रभागातील चारशे सहकारी संस्थांचे पदाधिकारी सहभागी होणार आहेत. या निमित्ताने सहकार विषयक विविध समस्यांवर चर्चा होईल आणि सहकार क्षेत्राच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळेल. कार्यशाळेला प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय सहकार आयुक्त श्री प्रदीप तावरे, रिझर्व्ह बँकेचे संचालक श्री सतीश मराठे, सहकार भारती राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदयराव जोशी आणि महाराष्ट्र प्रदेश महामंत्री श्री विवेक जुगादे इत्यादी उपस्थित राहणार आहेत. कार्यशाळेचे आयोजन यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी केली असून सहकार क्षेत्रातील नव्या संधी व आव्हानांवर प्रकाश टाकला जाईल, असे जिल्हा अध्यक्ष श्री प्रमोद जोशी यांनी यावेळी सांगितले.